धुळे जिल्हा पोलीस आणि नवोदय युवा मंच या संघटनेच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस प्रशासन आणि नवोदय युवा मंच या संघटनेच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सामूहिक अभिवादन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली होती. उपस्थित मान्यवरांनी सांगितले की स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ हे केवळ भारताचे मार्गदर्शक नसून समस्त जगाचे मार्गदर्शक आहेत. आज घराघरात जिजाऊच्या प्रतिमा पूजनासोबत त्यांच्या विचारांची अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. तर युवकांमध्ये स्वामी विवेकानंदांच्या विचारांची रुजवण अधिक प्रभावीपणे करण्यासाठी आता पालक व शिक्षकांनी प्रयत्न करावे, असे देखील आवाहन यावेळी करण्यात आले. धुळे जिल्हा पोलीस प्रशासन आणि नवोदय युवा मंचच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या मंथन सभागृहात राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंतीच्या पार्श्वभूमीवर कर्तृत्ववान महापुरुषांच्या यशोगाथा सांगणाऱ्या व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्ती, छेडखानी या संदर्भात पथनाट्य देखील आयोजित केले. यावेळी उपस्थित शालेय विद्यार्थ्यांसाठी वाहतूक नियम, रॅगिंग, व्यसनाचे दुष्परिणाम आदींबाबत कायदेविषयक मार्गदर्शन देखील करण्यात आले. यावेळी धुळे जिल्हा पोलीस दलासह नवोदय युवा मंच या संघटनेच्या अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी API Meena Tadvi. आज धुळे जिल्हा पोलीस दल व नवोदय युवा मंच धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच आमचे धुळे जिल्हा पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धुरे सर, ऋषिकेश रेड्डी सर आणि आमचे होम DYSP Dhananjay Patil sir यांच्या मार्गदर्शनाने आजचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. विविध कॉलेजेस व नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच शिक्षक उपस्थित होते. आजच्या कार्यक्रमात युवा वर्गाला आज जे आम्ही मार्गदर्शन केलं की आपण जयंती साजरी करतो, पण त्या जयंती साजरी करण्याचा म्हणजे एक उद्देश पाहिजे किंवा फक्त जयंती साजरी करायची का, तर त्या महापुरुषांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद जे महान पुरुष होऊन गेले, त्यांचे विचार आपण आत्मसात केले तरच आपली जयंती साजरी करण्याचा उपयोग आहे. आजच्या युवा पिढीला धुळे जिल्हा पोलीस दल व नवोदय युवा मंच यांच्या माध्यमातून आजच्या पिढीला समाजकार्य महाविद्यालय मोराणे यांनी पथनाट्य सादर केले. पथनाट्यातून छेडखानी, कौटुंबिक हिंसाचार, सायबर फ्रॉड याबाबत संदेश दिला. धन्यवाद.